नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी हासेवाड sir, director of Navami academy Nanded, आपल्यासमोर पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका दोन हजार एकवीस यामधील एक क्वेश्चन घेऊन आलेलो आहे. ओके, आपलं हे जे सिरीज चालू आहे, पहिले खाकी नंतर बाकी. ओके, आपल्या या नवमी स्पर्धा परीक्षा अकॅडमी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ओके, त्यासाठी पहा हा जो क्वेश्चन टाकलेला आहे बघा, एका बादलीत तीनशे पाच भाग पाणी भरले तर त्या बादलीचं पंधरा किलोग्रॅम वजन भरते. जर त्या बादलीतील चारशे पाच भाग पाणी भरले तर त्या बादलीचं वजन एकोणीस किलोग्रॅम भरते. तर त्या बादलीचं वजन किती असं विचारलं गेलेलं आहे बरं का. हा भागांवरचा क्वेश्चन आहे, अपूर्णांकांवरचा. याच्यामध्ये थोडं समजूतदारपणा असं आहे की याला समजून घेतलं तुम्ही केलं तर विदिन सेकंदमध्ये आन्सर येत आहे, फक्त ते समजलं पाहिजे, दुसरं काही नाही. आणि तशी समजून सांगण्याची पद्धत आपल्याजवळ आहे, एकदा जर कळलं त्याला वेळ नाही लागत. आता पहा इथं आपल्याला जे दिलेलं आहे बरं का, है ना, पाणी दिलं म्हणजे पाणी जे आहे बादलीमध्ये तीनशे पाच भाग आहेत तेव्हा पंधरा किलो आहे, आणि त्याच बादलीमध्ये जेव्हा पाणी चारशे पाच भाग आहे तर याच्यामध्ये हा अर्थ आहे की या पाच भागापैकी तीन भाग पाणी आहे तेव्हा पंधरा किलो आहे, आणि पाच भागापैकी चार भाग पाणी भरलं तर तेव्हा एकोणीस किलो आहे. म्हणजेच आपल्याला कळलं पाहिजे हे पाच एकूण भाग असतात, त्याच्यापैकी तीन भाग पाणी म्हणजे पंधरा किलो, हे समजून घ्या. म्हणजे तीन आहे तेव्हा पंधरा किलो आहे, चार आहे तेव्हा है ना एकोणीस किलो आहे. तर काय करायचं याच्यामध्ये या दोघांची वजाबाकी करा, कोणाची एकोणीस किलोग्रॅम आणि पंधरा किलोग्रॅम. तर याची वजाबाकी साहजिक तुम्हाला बघल्या बघल्या कळून जाते की चार किलोग्रॅम यायला. मग हे चार किलोग्रॅम जे आहे हे काय आहे, पाणी आहे की ज्याच्यामध्ये बादलीसहित पाणी चार किलोग्रॅम आहे. तर हे आपल्याला कळलं पाहिजे. हे नेमकं भागाच्या बाबतीत कसं आहे की तुमचा भाग तीन आहे तेव्हा पंधरा येते आणि चार आहे तेव्हा एकोणीस येते. तर या दोघांमधला डिफरन्स म्हणजे याचा अर्थ आपल्याला कळलं पाहिजे, या दोघांचा डिफरन्स घ्यायचा आहे, पाचपैकी तीन आणि पाचपैकी चार. तर इथं तीन आणि चारची वजाबाकी सर्वांना कळते की बाबा ती काय असेल, म्हणजे चार किलोग्रॅम जे पाणी आहे ते काय असेल, तर तीन आणि चारचा फरक घ्या तुम्ही, एक येतो, तर छेदामध्ये पाच आहे, पाचपैकी एक भाग घेतला तर चार किलोग्रॅम आहे. याचा अर्थ असा आहे की एक भाग म्हणजे चार किलोग्रॅम आहे, तर पाच भाग म्हणजे किती किलोग्रॅम असेल, तर या चारला पाच न गुणा म्हणजेच असं चार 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 पाच वेळेस घ्यायले आपण, तर तेव्हा टोटल एकूण पाणी व्हायले तुमचं वीस किलोग्रॅम बादलीसहित, म्हणजे हे एकूण पाणी झालं, टोटल पाणी झालं किती, वीस किलो आहे. ओके, मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बरं का, आता एकूण पाणी तर कळलं वीस किलो आहे, त्याच्यामध्ये बादलीचंही वजन आहे, तर या दोन्हीपैकी कोणत्याही एकाचं तुम्ही काढू शकता. तीनशे पाच भाग जर काढला तर त्याचा किलोसुद्धा तुम्हाला माहीत आहे है ना, तो आपल्याला काढता येतो. आणि तो किती आहे बरं, पंधरा किलोग्रॅम आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला तीनशे पाच भाग जर पाणी काढायचे तर काय करा, एकूण पाणी किती आहे वीस किलो आहे, तर या वीसचं काय करा तीनशे पाच भाग काढा, तर काय येते पहा बरं का, याला पाचनं जर भागलं तर हे पाच चोक वीस म्हणजे चारित्रिकम बारा येते, है ना. याचा अर्थ असा आहे की बाबा जेव्हा तीनशे पाच भाग पाणी आहे तेव्हा बारा किलो आहे. ओके, मग याच्यामध्ये आपल्याला कळलं पाहिजे तीनशे पाच भाग म्हणजे बारा किलो आहे. ओके, तर है ना, त्याच ठिकाणी मग आपल्याला एकूण पाणीसुद्धा माहीत आहे वीस किलो आहे. ओके, आणि तुम्हाला सांगितलं की बाबा बादली सहित तुमचं जर तीनशे पाच भाग भरलं तर तेव्हा पंधरा किलोग्रॅम भरलं, आणि हे बादली विदाऊट जर पाहिलं पाणी तर बारा किलोग्रॅम आहे. हा याचा अर्थ आहे. अर्थ हा कळला पाहिजे की तीनशे पाच भाग पाणी भरलं बादली सहित तर बादली सहित पंधरा किलोग्रॅम वजन आहे, आणि नुसतं पाणी जर काढलं, आपलं टोटल पाणी वीस आहे, त्याचं तीनशे पाच काढलं तर नुसतं पाणी बारा किलोग्रॅम आहे. म्हणजे तीनशे पाच भाग बादलीसहित पंधरा किलो येईल आणि बादलीशिवाय बारा किलो येईल. तर याचा अर्थ त्या बादलीचं वजन जे येईल पंधरा आणि बारामधला फरक किती येतोय, तीन किलो. म्हणजेच हे तुमचं आन्सर आहे की बाबा त्या बादलीचं जे वजन असेल ते तीन किलो असेल. हा एक नंबरचा पर्याय तुमचा करेक्ट ठरतो. ओके, हा जर गणित तुम्हाला कळला असेल, सोपा वाटला असेल या भागासाठी, तर तुम्हाला एवढंच करायचं इथं की बाबा हे चॅनल जर छान वाटतं तर याला सबस्क्राईब करा, लाईक करा. ओके, आणि या चॅनलसोबत सातत्यानं राहा. ओके, जय हिंद, जय भारत.